श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर ही एक अतिशय प्रचलित आणि पारंपरिक श्रद्धा आहे जी आपल्या भारतीय, विशेषतः मराठी संस्कृतीत खूप पूर्वीपासून सांगितली जाते. या दोन वस्तू केवळ भौतिक वस्तू नसून त्या शुभत्व, सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहेत. चला तर मग बघूया याबद्दल सविस्तर माहिती की ही ह्या दोन वस्तू नक्की कोणत्या आहेत. तर पहिली वस्तू आहे तुळशीचं पान. तुळस ही आपल्या भारतीय संस्कृतीत देवी मानली जाते. तिला पवित्रता, आरोग्य आणि शुभत्व यांचे प्रतीक मानले जाते. तुळशीचे पान सोबत ठेवण्याचे फायदे म्हणजे पहिला आहे नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. तुळशीमध्ये नैसर्गिक सकारात्मक स्पंदने असतात, त्यामुळे ती सोबत ठेवली तर वाईट विचार, मत्सर, नकारात्मक दृष्टिकोन दूर होतात. दुसरं म्हणजे आरोग्यासाठी हितकारक. तुळशीची सुगंधी वासना मन प्रसन्न ठेवते, तणाव कमी करते. काही लोक तुळशीचे वाळलेले पानं आपल्या पर्समध्ये किंवा खिशात ठेवतात. तिसरं म्हणजे आर्थिक व मानसिक स्थैर्य. असे मानले जाते की तुळशीचे पान भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे आशीर्वाद आणते, त्यामुळे पैसा, प्रगती आणि समृद्धी प्राप्त होते. चौथं म्हणजे शुभ कार्यात उपयोगी. कोणतेही काम सुरू करण्याआधी तुळशीचे पान जवळ ठेवणे शुभ मानले जाते. दुसरं आहे श्रीलक्ष्मीचे नाणे किंवा छा चांदीचा छोटा तुकडा. चांदीला चंद्र आणि लक्ष्मी यांचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे ती सौभाग्य, समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. चांदीचे नाणे सोबत ठेवण्याचे फायदे म्हणजे पहिला आहे पौश पैशांची आवक वाढते. पर्समध्ये चांदीचे नाणे ठेवले असता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि धन स्थैर्य वाढते. दुसरं म्हणजे वाईट नजरेपासून संरक्षण. चांदीची थंड ऊर्जा वाईट शक्तींपासून संरक्षण करते असे मानले जाते. तिसरं म्हणजे मनाची स्थिरता व आत्मविश्वास वाढतो. चांदी चंद्राशी निगडीत असल्याने ती मन शांत ठेवते आणि निर्णयक्षमता वाढवते. सौभाग्यवर्धक म्हणजे विवाहिता स्त्रियांसाठी चांदीचे नाणे किंवा चांदीचा छोटा तुकडा सोबत ठेवणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दोन वस्तू आपल्यासोबत कशा ठेवाव्यात तर तुळशीची वाळलेली पान लाल कापडात बांधून पर्समध्ये किंवा तुम्ही खिशात ठेवू शकता. चांदीचं नाणं स्वच्छ कपड्यात, शक्यतो लाल किंवा प पिवळ्या रंगात बांधून तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. आठवड्यातून एकदा या दोन्ही वस्तू बाहेर काढून सूर्यप्रकाशात पाच मिनिटे ठेवाव्यात. दर शुक्रवारी किंवा सोमवारी या वस्तूंना नमस्कार करून पुन्हा त्या तुम्ही तुमच्या खिशामध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. तुळस आणि चांदी केवळ धार्मिक वस्तू नाही, तर त्या सकारात्मक श्रद्धा आणि विश्वास यांचे प्रतीक आहेत. जेव्हा आपण या वस्तू श्रद्धेने ठेवतो तेव्हा आपल्या मनात आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार निर्माण होतो.
ज्यामुळे आयुष्यातील निर्णय योग्य होतात आणि चांगल्या घटना घडू लागतात. तुळशीचे पान आणि चांदीचे नाणे या दोन वस्तू नेहमी सोबत ठेवल्या तर त्या केवळ शुभचिंतक नसून तुमच्या आयुष्यात सकारात्मकतेचे आणि समृद्धीचे किरण आणतात. आता आपण पाहणार आहोत की या मन म्हणजे समृद्धीसाठी मंत्र, म्हणजे ह्या दोन वस्तू आपण खिशात ठेवतो त्यावेळी समृद्धीसाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ओम श्रीम क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्रात लक्ष्मी देवीच्या तीन शक्ती श्री समृद्धी, त्रीम म्हणजे पवित्रता, क्लीं म्हणजे आकर्षण व कृपा यांचा समावेश आहे. हा मंत्र म्हटल्यास आर्थिक स्थैर्य, यश आणि घरात शांती प्राप्त होते. हा मंत्र कधी म्हणायचा तर दर शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी दिवा लावून अकरा वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. तुळशी पान व चांदीचे नाणे समोर ठेवून थोडी अगरबत्ती दाखवून मंत्र जप करायचा आहे. नंतर त्या वस्तू पुन्हा आपल्या पर्समध्ये किंवा तुम्ही खिशात ठेवावं. रक्षणासाठी दुसरा न मंत्र म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठीचा दुसरा मंत्र आहे तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र भगवान विष्णूंचा आहे जो रक्षणकर्ता आहे. हा जप केल्याने मनातील भीती, शंका, नकारात्मक विचार आणि वाईट ऊर्जा दूर होते. हा मंत्र कधी म्हणायचा तर दररोज सकाळी घराबाहेर जाण्यापूर्वी पाच वेळा म्हणावा. तुळशीचे पान हातात धरून म्हटल्यास परिणाम अधिक चांगला मिळतो. अधिक फायदे मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी तुळशीला पाणी घालून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा. चांदीचे नाणे कधीच इतरांना देऊ नये, ते आपले शुभचिन्ह मानावे. दर महिन्याला एकदा नाणे आणि तुळशीचे पान गंगाजलाने किंवा साध्या पाण्याने स्वच्छ करावे. काम सुरू करताना मनात लक्ष्मी मंत्र आठवावा, त्यामुळे आत्मविश्वास आणि यश मिळते. तुळशीचे पान आणि चांदीचे नाणे हे फक्त एक वस्तू नसून शुभ ऊर्जेचे वाहक आहेत. त्याच्यासोबत श्रद्धा, सकारात्मकता आणि मंत्र जप केला असेल तर आयुष्यात निश्चितच शांती, यश आणि समृद्धी प्राप्त होते. आता आपण पाहणार आहोत म्हणजे ह्या दोन वस्तू ठेवताना कोणती तयारी करावी तर उठल्यावर पहिला चेहरा तुम्ही स्वच्छ धुवून शांत बसा. आपल्या पर्समध्ये किंवा खिशात ठेवलेले तुळशीचे पान आणि चांदीचे नाणे हातात घ्या. जर शक्य असेल तर छोटासा दिवा म्हणजे तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. मनात विचार करा, आजचा दिवस आनंद, आत्मविश्वास आणि समृद्धीने भरलेला असो. तुळशीला प्रणाम करा. पंचेचाळीस सेकंद तरी तुम्ही तुळशीला प्रणाम करा. हातात तुळशीचे पान धरून हा छोटा मंत्र म्हणायचा आहे, जो ओम नमो भगवते वासुदेवाय हा पाच वेळा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. यावेळी मनात अशी भावना ठेवा की देवा, माझ्या घरातून आणि मनातून सर्व नकारात्मक विचार, भीती आणि अडथळे दूर कर. मंत्र संपल्यावर तुळशीचे पान हलकेच कपाळाला स्पर्श करून पुन्हा पर्समध्ये ठेवायचं आहे. चांदीच्या नाण्याला नमस्कार करून पंचेचाळीस सेकंद नमस्कार करायचा आणि ओम श्री क्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा अकरा वेळा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. म्हणताना मनात विचार करा की माझ्या घरात आणि आयुष्यात धन, यश आणि शांतता कायम राहो. नंतर ते नाणे परत स्वच्छ कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवा. शेवटी पंधरा सेकंदाचा एक संकल्प करायचा आहे, तो म्हणजे शांतपणे बसून मी सकारात्मक आहे, देव माझ्यासोबत आहे आणि आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे. आणि मग मनात हसून हसू ठेवून आपला दिवस सुरू करायचा. हा विधी दररोज सकाळी पाच ते आठ या वेळेत केल्यास सर्वोत्तम परिणाम मिळतात. जर वेळ नसेल तर फक्त दोन्ही मंत्र मनात एकदा आठवले तरी चालेल. शुक्रवार आणि सोमवार विशेष मानले जातात. त्या दिवशी दिवा आणि अगरबत्ती लावल्यास जास्त शुभत्व मिळतं. हे सर्व करताना शंका, भीती किंवा घाई नको. श्रद्धा आणि शां मनाची थोडी शांती हवी. सात ते दहा दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल, तो म्हणजे तुमचं मन अधिक शांत आणि स्थिर होत आहे. लहान सहान गोष्टी सुरळीत घडत आहेत. आत्मविश्वास आपला वाढलेला आहे आणि आर्थिक व मानसिकदृष्ट्या सुधारणा जाणवते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तरी अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती छान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.